नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृतदेह राहत्या घरी सापडलेला आहे. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे हे संपूर्ण माहिती. पाकिस्तानच्या शहात्तर वर्षीय अभिनेत्री आयशा खान यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण पाकिस्तानी मनोरंजन सृष्टीला शोककळा पसरली आहे. पाकिस्तानमधील स्थानिक मीडियाच्या अहवालानुसार त्यांचा मृतदेह कराचीच्या गुलशन ए इक्बाल या सातच्या अपार्टमेंटमध्ये कुजलेल्या अवस्थेत सापडला आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या एकट्याच घरामध्ये राहत होत्या आणि सार्वजनिक कार्यक्रमापासून व लोकांपासून त्या दूर होत्या. प्रसिद्ध पाकिस्तानी अभिनेत्री आयशा खान कराचीमधील त्यांच्या अपार्टमेंटमध्ये बुधवारी अठरा जून रोजी मृत अवस्थेत सापडल्या आहेत. त्या शहात्तर वर्षाच्या होत्या. त्यांच्या मृत्यूच्या जवळपास एका आठवड्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आलेला आहे. अभिनेत्रीच्या शेजारच्यांनी घरात दुर्गंधी येत असल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसांना तक्रार केली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की अभिनेत्रीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत दिसून आलेला आहे, ज्यावरून असं स्पष्ट होते की त्याचा मृत्यू.